नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता खूप खूप स्वागत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि टायटलसुद्धा वाचले. तर जे थंबनेलमध्ये पाहितलं आणि टायटलमध्ये वाचलं ते सगळं यथार्थ आहे, सत्य, वास्तव आहे. कारण आज आपण अशी एक अद्भुत संकल्पना बघणार आहोत की ज्या संकल्पनेमुळे सामान्य कुक्कुटपालक बांधवाचे नशीब पालटल्याशिवाय राहणार नाही. आणि ही संकल्पना आहे की अवघ्या एकवीस दिवसांमध्ये आपण सर्वजण कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून घर बसल्या कमावू शकतो चार पट जास्त निव्वळ नफा. आता आपल्या कानावरती आपला विश्वास या ठिकाणी बसला नसेल आणि आपल्या सर्वांना हे सगळं खोटं वाटत असेल, पण आपण सर्वांनी जर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की जो जो कुक्कुटपालक बांधव हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल आणि या व्हिडिओमध्ये जी संकल्पना त्यांना सांगितली जाणार आहे, जर त्या संकल्पनेचा त्या सर्वांनी जर उपयोग व्यवस्थित केला आणि हार्डवर्कच्या जागी जर स्मार्ट वर्क केलं तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की तो कुक्कुटपालक बांधव फक्त एकवीस दिवसात कमावू शकतो या व्यवसायातून घर बसल्या चार पट जास्त निव्वळ नफा. मग याच्यासाठी काय करायचंय, कशा पद्धतीनं करायचंय, नियोजन कसं असायला पाहिजे, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब केलंच नसेल तर सर्वांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट, जी अपडेट जी माहिती आपलं नशीब पालटल्याशिवाय राहणार नाही. कारण Risingstar parbhaniच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांसाठी घेऊन आलाय नशीब पालटणारी एक अद्भुत संकल्पना, ज्या संकल्पनेच्या अनुसार फक्त एकवीस दिवसांमध्ये आता आपण सर्वजण या कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून घर बसल्या कमावू शकता चार पट जास्त निव्वळ नफा. पण तोही कसा, चला आपल्या सर्वांना सांगतो आता समजावून.
तर मित्रांनो, यासाठी आपल्याला एकच काम करावं लागेल की ही संकल्पना तुमच्यासमोर सादर करणार आहे, परंतु आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की कुठंही व्हिडिओ स्किप करू नका, अन्यथा महत्त्वाची माहिती जर या ठिकाणी स्किप झाली तर तुम्हाला व्यवस्थितपणे ही असणारी संपूर्ण जी संकल्पना आहे ती राबवता येणार नाही. त्यामुळे व्हिडिओसह शेवटपर्यंत जोडलेले राहा एवढीच आपणास कळकळीची विनंती. तर बघा मित्रांनो, फक्त एकवीस दिवसात आपण कशा पद्धतीनं घर बसल्या कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून कमावू शकता चार पट जास्त निव्वळ नफा. तर याच्यासाठी काय करावं लागणार आहे, आपल्याला ढोर मेहनत सोडून द्यावी लागणार आहे आणि त्याच्याऐवजी आपल्याला स्मार्ट वर्क करावं लागणार आहे. तर स्मार्ट वर्क म्हणजे काय की आता कोंबडी खाली अंडे ठेवून पिल्ले काढण्याची संकल्पना ही रद्दबातल ठरवायची आणि आपल्याला काय करायचे, फक्त शंभर अंड्यांचं एक इन्क्युबेटर मशीन हे खरेदी करायचे. जर आपण सर्वांनी असं केलं तर अवघ्या एकवीस दिवसात तुमचा निव्वळ नफा चारपट झालाच म्हणून समजा. तो कसा आता समजून घ्या. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की बघा, जर साधारणतः आपल्याकडे कोंबड्या असतील आणि त्यांच्यामार्फत मिळालेली शंभर अंडे असतील तर ही शंभर अंडे जर आपण सर्वांनी मार्केटमध्ये सध्या विकली तर आपल्याला किती रुपये प्राप्त होतील. तर आता कुठं बाजारभाव कमी असू शकतो, कुठं जास्त असू शकतो. आपण जर सरासरी भाव पकडला तर दहा रुपये. जर याच्यानुसार जर आपण विचार केला तर शंभर गुणिले दहा म्हणजे एक हजार रुपये आणि याच्यानुसार आपल्याला शंभर अंड्याच्या विक्रीतून हजार रुपये प्राप्त होऊ शकतात. पण जर आपल्याला कोणी म्हटलं की तुम्ही काय करा, फक्त एकवीस दिवस थांबा, तुम्हाला या एक हजार रुपयांऐवजी चार हजार रुपये मिळू शकतात. मग मला सांगा, एक हजारच्या जागी चार हजार म्हणजे चारपट जास्त नफा कुणाला चालणार नाही, तो सगळ्यांना चालणार आहे. पण कसा समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, आता आपण काय केले, शंभर अंड्यांची मशीन खरेदी केली आहे. तर या मशीनमध्ये आपल्याला ही शंभर अंडे टाकायची आहेत. आपला एकंदर खर्च किती झाला, एक हजार रुपये. आपण जर एकवीस दिवस थांबलो तर एकवीस दिवसानंतर या मशीनमधून आपल्याला कमीत कमी ऐंशी पिल्लंही प्राप्त होतात. मग ऐंशी पिल्लांची जर आपण सर्वांनी या ठिकाणी विक्री केली तर सामान्यतः पंचावन्न ते साठ रुपयाची किंमत आहे, तेवढा दर आपल्याला प्राप्त होतो. पण आपण जास्त पकडायचं नाही, कमीत कमी पन्नास रुपये पकडू शकतो, हो पकडू शकतो. तर याच्यानुसार बघा मित्रांनो, ऐंशी पिल्ले गुणिले पन्नास रुपये म्हणजे चार हजार रुपयाची मिळकत. म्हणजे जिथं आपण पहिल्या दिवशी शंभर अंडे विक्री करून एक हजार रुपये प्राप्त करत होतो, त्याच्याच ऐवजी मशीन खरेदी करून त्याच्यामध्ये अंडे टाकली आणि त्याच्यातून प्राप्त झालेल्या ऐंशी पिल्लांना जर विकलं तर एकवीस दिवसानंतर आपल्याला मिळणारा निव्वळ नफा हा जो आहे तो चारपट होतो, म्हणजे चार हजार होतो.
याला कोणतीही गोष्ट खोटी आहे का? तर अजिबात नाही. हे एक दिवसाचं जे पिल्लू आहे त्याचा रेट होय एवढाच चालू आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पण आता काही जण म्हणतील की बा एक दिवसाचं पिल्लू नाही विकलं तर लक्षात घ्या, कुक्कुटपालनात अनंत या ठिकाणी ऑपॉर्च्युनिटी. यानुसार अंड विकलं तर दहा रुपयाला, एकवीस दिवसानंतर एका दिवसाचं पिल्लू विकलं तर पन्नास रुपयाला, जर आपण पंधरा दिवसाचं पिल्लू विकलं तर ऐंशी रुपयाला, एका महिन्याचं विकलं तर एकशे दहा ते एकशे वीस रुपयाला, जर आपण दोन महिन्याचं विकलं दोनशे रुपयाला, जर आपण तीन महिन्याचं विकलं तर तीनशे रुपयाला, जर कोंबडी विकली तर चारशेला, जर कोंबडा विकला तर सातशे आठशेला, म्हणजे असं वाढत जाते. तर यानुसार स्मार्ट वर्क जर केलं तर मी सांगतो तुम्हाला या व्यवसायातून तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा अलगद सहजरित्या घर बसल्या कमावू शकतात. आणि उपरोक्त संकल्पना यालाच या ठिकाणी साथ घालते की फक्त एकवीस दिवस जर आपण स्मार्ट वर्क केलं तर आपण या व्यवसायातून घर बसल्या एकवीस दिवसात चार पट जास्त निव्वळ नफा कमावू शकतो. तोही कसा आता मी आपल्या सर्वांना सांगितलं आहे या ठिकाणी समजून आणि उमजून. अशा संकल्पना वेळेवरती मिळत नाहीत म्हणून कुक्कुटपालक बांधव कुठेतरी मागं पडतो आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला आवश्यकता असते योग्य मार्गदर्शकाची आणि तुमची हीच गरज बघून Risingstar parbhani घेऊन आलाय आपल्या सर्वांसाठी प्रशिक्षणाची अद्भुत संकल्पना, ज्याचं नाव आहे Risingstar parbhani प्रस्तुत ऑनलाईन ट्रेनिंग. ज्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता आपला क्लास असतो, ज्यात पहिल्यांदा लेक्चर घेतल्या जाते, त्याच्यानंतर पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याचा कोंबड्यांवरती कसा अनुकूल व प्रतिकूल परिणाम होतात व त्यात आपण काय करायला पाहिजे की ज्यामुळे मृत्यूदर कमी राहील याबद्दल मार्गदर्शन. सरते शेवटी सेगमेंट तीनमध्ये आपल्या मनात जी काही प्रश्न निर्माण झाले आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातात. इतर दिवशी प्रश्न निर्माण झाली तर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही लखन सरांना संपर्क साधून आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळवू शकता. यानुसार आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करतो. जर आपल्या सर्वांना ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर कशा पद्धतीनं व्हायचं हे सांगण्यापूर्वी आम्ही आपल्याला मदत कशी करतो व कशा पद्धतीनं आमची सहाय्यता होती दोन मिनिटात सांगतो. आम्ही आपल्या फार्मचा जो या ठिकाणी खाद्य खर्च आहे तो ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करून देतो. आपल्याला शेड तयार करायचा असेल तर आपला भांडवली खर्च पन्नास टक्क्यापर्यंत कमी, त्याचबरोबर आपला जी जागा वापरली जाते ती सुद्धा निम्मीच वापरल्या जाणार, या पद्धतीनं मदत केली जाते.
आपली कोंबडी कोंबडा पिल्ले आजारी पडू नये म्हणून लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा जर आपली कोंबडी आणि कोंबडा व पिल्ले आजारी पडले तर तात्काळ कोणती उपाययोजना करायची की ज्यामुळे मृत्यू तर कमी होईल. सरते शेवटी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बाबा आपल्याकडे पिल्ले काढणारी मशीन आले त्याचा यूज कसा करायचा, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. आणि एंडला आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी कोंबडा अंडे पिल्ले यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल मार्गदर्शन. तर या पद्धतीने आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे केलं जाते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावणं हे आपल्यासाठी सोयीस्कर होऊन जाते. मग या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील कसं व्हायचं या प्रश्नाचं उत्तर यासाठी तुम्हाला कॉल करायचा आहे लखन सरांना नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. जसा तुम्ही लखन सरांना कॉल केला तर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double four six zero पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल खुला आणि मोकळा. खऱ्या अर्थानं करायचं असेल कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी कॉल करा लखन सरांना नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर ही होती संपूर्ण माहिती ज्याद्वारे आपण अवघ्या एकवीस दिवसात कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून घर बसल्या अशा पद्धतीने कमावू शकता चारपट जास्त नफा. याबद्दल किंवा कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असतील तर लिहून कळवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या YouTube channel Risingstar parbhani मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.